एक पेरासाठी आम्ही फोन केलेला होता, त्याने आम्हाला सांगितलं की खिडकाळी मैदान आम्ही बैल पलवत नाही बोलतो. तो आज बैल मैदानात पळायला आला, आम्हाला वाईट वाटला. बैल नाही द्यायचा पण खोटं नका बोलू ना.
बरोबर, म्हणजे सत्य सांगायला पाहिजे.
हा सत्य सांगायला आम्ही थोडे काय तुम्हाला काही बोलू.
आता जे काही सुरुवातीला सांगितलं अडचणी येतात पैऱ्यांना, कोणी कोणी नाकार दिला, म्हणजे तुमच्या विश्वासातली माणसं आहेत त्यांनी नाकार दिला का खाली तुम्ही सगळं एकदा फोन केला त्याही नाकार दिला, काय बोलाल?
तर आणि जेव्हा जिगर पाळले तेव्हा गुलालच झालेला आहे, पण दोघांची नावरच जुलत नाही, मारायला जातं एकमेकाला, त्याच्यामुळं गाडी पलवत नाही. नाही तर तीच गाडी आमची येऊन जोडीच राहिली असती. ज्यांना आम्ही बैल दिला, ज्यांचा वासरू होता मुंबईमध्ये एकदम पळालेला पण नव्हता, नाव नाही घेत, मला सांगितला का त्याचा एक टोपचा बैल आहे हल्ली सध्या पण कंडिशनला गुलालामध्ये, त्याने सांगितलं माझा बैल घाटावरून जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी बैल देईन, माझ्या जाऊ दे विषय सोडू, आपण त्याच बैलाची आम्ही गाडी करू, मग त्याला पण समजेल का जिगर किती पळतो का नाही पळतो.
मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता भालगावामध्ये खूप सारी बैला पळतात. त्याच बैलांमध्ये नामांकित असं आपलं नाव करतोय जिगर शत्रुघ्न म्हात्रे आणि त्याची संपूर्ण टीम दादा आहे, संप संपूर्ण जे टी नियोजन आयोजन करतात आणि आज चांगलं नियोजन केलं आहे बघा. खेरणेकरांचा राणा, राणासोबत गुलाल मिळून शा या खिडकाळीच्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता एक चांगली अशी कूलर मिळालेली आहे, एक बालदी सन्मान चिन्ह. काय बोलाल आजच्या शर्यतीविषयी?
आजचा गुलाल इम्पॉर्टंट होता, कारण का गेल्या महिन्यात उसाटण्याला गुलाल पडला होता, म्हणून आज गुलालाला महत्त्व होता, आज गुलाल घ्यायचा होता म्हणून आज नियोजन केला. नियोजन पण आज झाला तर बैल नव्हता आणायचा, पण दादांचा विशाल दादांचा बारा वाजता फोन आला आज सकाळी सकाळी बारा वाजता फेरा करून दोन वाजता अड्ड्यात आलो आणि गाडी झाली, गुलाल पण झाला, आनंद आहे आज.
बरोबर. आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं मागच्या मैदानामध्ये गुलाल पडला, कसं काय?
होतंय जरा बैल जरा आपला कमी पळाला त्याच्यामुळे गुलाल पडला.
बरोबर. चला, ती मागची आपण तो पास्ट करून आता आज विजय मिळवलाय, म्हणजे त्याच्या अंगावर गुलाल पडलाय, तुम्ही पण गुलाल घेतलाय, म्हणजे महत्त्व किती होतं होता बघा.
हो
एखाद्या मैदानामध्ये जर आपला पराभव होतोय तर आपण दुसऱ्या मैदानामध्ये कसं कमबॅक करावा, नियोजन कसं लावावा आणि तिथं आपला बैल गुलालात कसा ठेवावा, हे तुमच्याकडे शिकायला पाहिजे. काय बोलाल?
तेच आज शत्रूला बोललो, याला ऋतिकला बोललो की आज पैशाला महत्त्व नाही देऊ, आज गुलाल कसा मिळेल याच्याकडे लक्ष देऊ, आणि आज तो गुलाल घेतला, आज आनंद आहे आज.
बरोबर बरोबर. आता दुसऱ्यांदा गाडी पलते, आता त्यांची पण मुलाखत झाली राणावाल्यांची, ही दुसऱ्यांदा गाडी पलते म्हणजे काय बोलाल, म्हणजे पलते गाडी.
दुसऱ्यांदा म्हणजे गेल्या महिन्यात पण इथेच चांगली म्हणजे चांगलीच गाडी झाली होती, एक नंबरची गाडी केली होती आपण इथंशी. लोक बोलत होती बाहेरची म्हणजे गाडी भेटणार नाही गेल्या अड्ड्यामध्ये, तेव्हा पण चांगली गाडी पळाली, म्हणून आज शत्रूला कोल्लेला विशाल दासा त्याला बोललो हो बोल घेऊन जाऊ बोल बैलवर, आज पण चांगली गाडी पळाली.
बरोबर,
चा कारण आज तो वासरू आजच्या कंडिशनला चांगला बोलतोय, खेरण्याचा राणा हो चांगला बोलतोय.
चांगला पलतं. बरोबर. आता मागं पण त्याची गाडी इथं झाली होती, आम्ही बघितली, काटाकीट लढत दिली होती आपला इथं खिडकाळीच्या मैदानाला मथुरला सुद्धा.
हो उसाटण्याला हा खिडकाळीला पण हो.
बघा आज नावारूपाला वासरू येते, पण जिगरचा पण खूप मोठं नाव आहे. आता जर राहिलेला त्याचा इतिहास काय बोलाल?
जिगरचा प्रत्येक अड्ड्यामध्ये तुम्ही पण बघा आणि सर्वजण बघतात, चांगलीच गाडी होते, सर्वांशी मैत्रीपूर्ण होते आणि मोठीच गाडी करतो आम्ही, मोठीच होते प्रत्येक घाटामध्ये. ते हार जीत होत होते पण मोठीच गाडी होते प्रत्येक घाटामध्ये.
बरोबर, म्हणजे खेळ खेळायचा तर मोठाच.
हा मोठा मोठाच, कारण का दोन्ही साईड पब्लिकचं आहे, पण फक्त आम्हाला पेऱ्याला अडचण आहे, पेरेच नाही भेटत आम्हाला.
बरोबर, तिथं तो आता स- या एक प्रत्येकालाच आहे.
ते प्रत्येकाला आहेच माझं, पण आम्हाला नाहीच, कारण का आम्हाला बोलतात भरपूर जण की तुमचा पब्लिकचा बैल आहे, पब्लिकच्या बैलाला अडचण नाही यायला पाहिजे, पण ज्याचा बैल आहे त्याला समजतो. आम्ही खूप कॉल करतो, नाही बोलतात पेरे. कारण आज पण एक पेऱ्यासाठी आम्ही फोन केलेला होता, त्याने आम्हाला सांगितलं की खिडकाळी मैदान आम्ही बैल पलवत नाही बोलतोय. तो आज बैल मैदानात पळायला आला, आम्हाला वाईट वाटला. जाऊ दे काय नाही, त्यांना नसेल द्या, मी बोललो नसेल द्यायचा, तुम्ही बोलायचा होता, बैल नाही द्यायचा, पण खोटं नका बोलू ना.
बरोबर, म्हणजे सत्य सांगायला पाहिजे.
हा सत्य सांगायला आम्ही अरे काय तुम्हाला काही उलट बुलट बोललो असतो, तुम्ही सांगत होता, तुम्ही बोलले की खिडकाळी मैदान आमचा बैल पळत नाही आणि तो आज बैल पळायला गेले, राहू दे बरं, नाही दिला त्याची त्यांचा बैल आहे.
चालेल, ते त्यांचं आता प्रश्न राहिलं.
हां
आता बघा, तुम्ही सांगितलं पैऱ्यांना अडचणी येतात, चांगला पैरा जुळून आलाय आज, मग काय विचार आहे पुढचा?
हो, पुढच्या महिन्यात हीच गाडी पडणार, हीच.
बरोबर, का- कारण पलते गाडी.
हो चांगली पळते गाडी, खुला निकाल पण होते आणि गाडी पण चांगली पळते. मुलं पण बोलतात बाहेरची की गाडी फोडू नका, आणि गाडी पुढच्या महिन्यात हीच पळेल.
बरोबर. अ, चला आता आपण अ, तुम्ही आता सांगितलं की पायऱ्यांच्या अडचणी होतात, तर अ, एखादा आवडता बैल की चला यो बैल आपल्याला भेटेल आणि याच्यामध्ये आपण पळूया, अशी इच्छा एखाद्या वेळेला असतं का मालकाची? तुमची काय इच्छा?
आमची आमचाच आवडता बैल बोलल्यावर पबजी एलकुंदेचा, सर्वांच्या असतील सर्व फॅन कुठल्या पण बैलाचा, पण आम्ही तिघांचा आमचा आवडता बैल पबजी एलकुंद्याचा. आम्ही पळवलो होतो माझ्या बड्डेनिमित्तच, मुकुंदानी खोनीच्या बैल दिला होता माझ्या वाढदिवसानिमित्त, त्याचं पण धन्यवाद करतो मी. उंबरवेड्याला एक नंबरचीच गाडी केली होती, सर्वांनी बघितली होती आणि आमचा आवडता बैल पबजीच आहे. परत त्याच्यामध्ये पालायची इच्छा आहे आमची आणि शंभर टक्के तो पेरा पण होईल आमचा.
आता अजून एक विषय घेईन, जिगर ज्या वेळेला आता मी पण खाली जात असतो सट्ट्यावर, अ, म्हणजे मी तर सट्टा नाही गेलेत, पण मी बघायला जातो, तिथला अनुभव घ्यायला घेतात, म्हणजे बघा वन साईड घेतात जिगरला भरपूर सट्टेवाले, काय बोलाल?
हो घेतात. आज जरा उजवीला कसा सुट्टीला कमी निघतो बैल, तसा आज पण सुट्टीला कमी निघाला, डावी डावी बोलत होते, पण नंतर निकाल लावला बैलांनी, मग सट्टेवाला बोलायला लागले की नाही पुढे जिगर त्याचं काम करतो म्हणून.
<laughs> बरोबर आहे. चला, अ, गणपत दादाविषयी काय बोलाल?
नाही, भास्कर ड्रायव्हर होता आपला, भास्कर भास्कर आपला घरचा ड्रायव्हर आहे भास्कर, आणि एक आवी ड्रायव्हर वस्तारचा, दोन ड्रायव्हर असतात आपल्या गाडीवर.
भास्कर ड्रायव्हर विषयी काय बोलाल? बरोबर आहे. आणि मला वाटतं आवीच्या पण खूप साऱ्या गाड्या आहेत जिगरनी गुलालामध्ये
हो आवीच पलवायचा, आवीला आता दुसरी गाडी होती त्याच्यामुळे आज भास्करला बसवला आणि हल्ली दोन तीन मैदान भास्करच गाडी पलवतो, मग भास्कर नसला मग आवी ड्रायव्हर पलवतो गाडी.
पलवतो तो पण छान. बरोबर. आता भरपूर दोन तीन सीझन मी बघतो माझ्या चॅनलच्या माध्यमातून. किती वर्ष झाला जिगर पलतो आता, काय बोलाल?
आता ह्यो तिसरा वर्ष आहे त्याचा पलतोय.
तिसरं वर्ष ना?
पहिल्या वर्षी जरा पलत होता पण तेव्हा नाही, पण गेल्या वर्षीपासून चांगल्या गाड्या करतोय, मोठ्याच गाड्या करतोय गेल्या वर्षीपासून.
बरोबर. मला आठवतंय तुमचं गावचा साज म्हणजे दिनेश दुधकर यांचा एक संगी चंदर आणि जिगर गाडी पण पळालेली आणि ती मुलाखत पण आपली झालेली.
हा चंद्र ती येवन जोडीच राहिलेली आहे, गुलाल पडला नाही दोघांचा. चंद्राने जेव्हा जिगर पाळले तेव्हा गुलालच झालेला आहे, पण दोघांची नावरच जुलत नाही, मारायला जातो एकमेकाला, त्याच्यामुळं गाडी पलवत नाही.
नाही तर तीच गाडी आमची येऊन जोडीच राहिली असती.
बरोबर. आणि कुठेतरी आत्ताच्या घडला जे येवन जोड्या पलतात कुठेतरी त्या तशामध्ये नाव सुद्धा
आज त्याच्यामध्ये जिगर आणि चंद्रचा पण नाव असता, कारण का सात ते आठ गुलाला झाले होते गेल्या वर्षी लगातार, एक पण गुलाल पडला नव्हता. त्यानंतर त्याची झोंबीच झाली त्यांची उंबरवेड्या मैदानात, तिथपासून मग आम्ही पेरा कॅन्सलच केला.
बरोबर, कारण कुठेतरी घात नको दोघांना.
हा दोघांचा मार आज कसं चंद्रला आधीच मार लागले, एक एक शिंगाचा त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं नको बरं जाऊ दे, दिनेदा पण बोलला राहू द्या बोलतोय.
बरोबर आहे. बरोबर चाललंय.
हा सर
मला वाटतं आपल्या मलंगगड परिसरामध्ये भालगावाचं नाव चंदर असो किंवा जिगर असो, लिमज्या असो किंवा अजून बरीचशीच बैलं आहेत,
जिगर जवरी बालमधी जेवढी बैल आहेत तेवढी टॉपचीच आहेत आणि सगळी मोठीच आणि मोठ्याच गाड्या करतात, सगळी सर्व नावाचीच बैल आहेत बालमधी.
मोठ्याच गाड्या. बरोबर. आणि बॅनरला पण गाड्या भरपूर सारे बॅनर भालवाल्यांचे पडतच असतं.
बालमधी आज आज बिंजोरला सानावा होती, साना होती, प्रत्येक पेऱ्यामध्ये भालगावचाच बैल होता.
बघा, याला म्हणतात खेळ. हे कसं काही नियोजन आता पुढचं काही मैदानं आल्यात
पुढच्या मैदानात आता रविवारी तर नाही, जरा लग्न आहे घरामध्ये, ओल्याच्या मैदानात नाही बैल काढणार, बोनवलीला पळणार शंभर टक्के हीच गाडी.
होल्याला, मग बोनेली.
मग नंतर पंचवीस तारखेनंतर मोठी गाडी का भेटेल तुम्हाला बघायला, पैरा पण झालेला आहे पंचवीस तारखेच्या नंतर.
बरोबर, म्हणजे पैरा झालाय. बरोबर. आता जे काही सुरुवातीला सांगितलं अडचणी येतात पैऱ्यांना, कोणी कोणी नाकार दिला, म्हणजे तुमच्या विश्वासातली माणसं आहेत त्यांनी नाकार दिला का खाली तुम्ही सगळं एकदा फोन केला त्याही नाकार दिला, काय बोलाल?
ज्यांना आम्ही बैल दिला, ज्यांचा वासरू होता मुंबईमध्ये एकदम पळालेला पण नव्हता, नाव नाही घेत ते सम समजून जातील ते.
बरोबर आहे.
मुंबईमध्ये आम्ही पण बघितला नव्हता, सर्वच आम्हाला बोलत होते कशाला बैल दिला. त्या वासराला त्यांनी आम्हाला सांगितलं का त्याचा एक टोपचा बैल आहे हल्ली सध्या पण कंडिशनला गुलालामध्ये, त्याने सांगितलं माझा बैल घाटावरून जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी बैल देईन, माझ्या वासराला बैल द्या. आम्ही त्याला वासराला बैल दिला, दोन अड्ड्यामध्ये त्याचा बैल खालत्याला आम्ही त्याला फोन केला पैऱ्यासाठी, दादा बैल पैरा झाले झाले सांगून बैल या अड्ड्याला पळणार नाही ना त्या अड्ड्याला बैल पळायचा. मग नंतर आम्ही मागितलाच नाही, जर जाऊ दे विषय सोडू, आपण त्याच बैलाची आम्ही गाडी करू, मग त्याला पण समजेल की जिगर किती पळतो का नाही पळतो.
बरोबर, म्हणजे खोटं पण चालू आहे.
हां खोटं हा खोटं पण, कारण का ते आम्हाला ते स्वतः बोललो ना आम्हाला, आम्ही बोललोच नव्हतो तुझा बैल आम्हाला दे म्हणून मोठा, तो तोच बोलला की मला वासराला बैल द्या, मी तुम्हाला माझा मोठा बैल देतो. आम्ही वासराला बैल दिला, गुलाल पण झाला, पण नंतर आम्हाला तीन चार अड्डा नाकारला त्यांनी, बैल नाही दिला. मग त्याच्यानंतर आम्ही फोनच नाही केला, बरं जाऊ दे आता त्यांना नसेल द्यायचा नाही देत, आम्ही पण त्याच्या गाड्या आम्ही करू शंभर टक्के.
बरोबर, करा आणि चला आनंदाची गाडी करा, कारण आनंदाचाच खेळ असतो भालवाल्यांचा.
हो हो आनंदाचाच खेळ आहे, पण करू म्हणजे त्याला पण सम त्यांना पण समजेल की पळतो का नाही पळतो बैल.
बरोबर, पलतो, कारण आज बघा मी बघतोय ना पलतो जिगर, काही वर्षापासून मी दाखवतो त्याला, हार जीत ही प्रत्येकाला बघावीच आहे.
हो पर अर्जित प्रत्येक शंभर टक्के मोठेपणा नाही सांगत बैलाचा, बैल दोन्ही साईडनी पब्लिक एकच नंबर पळतो, पण पेर आम्हाला का देत नाही तेच आम्हाला म्हणजे बघायचं आहे, पेरच देत नाही आम्हाला लोक.
बरोबर. चला पैरं न देत
मोठा प्रॉब्लेम आहे, खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
पैरं न देत तर चला तुम्ही तुमचा बैल पळतोय, धमक आहे त्याच्यामध्ये, आतला बैल टाका कुठला आणि त्यांच्याशी गाड्या पण गेला आणि त्यांना दाखवून द्या.
हो धमक आहे. हो गाड्या पण करू, पण आता आम्ही ठरवलेलं आहे की कोणाला पेरासाठी फोन करायचाच नाही, कारण का कोणीच आजपर्यंत बैल दिलाच नाही मोठा बैल एक नंबरचा. एक नंबरचा कुठल्याही मालकाने सांगायचं जिगरवाले एक नंबरचा आम्हाला फोन केलेला आहे. एक नंबरच्या बैलाला कुठल्याच फोन केला ना अजून पैरासाठी. आम्ही बैलाच्या आपल्या रेंजमध्ये बैल असेल त्याच बैलवाल्यांना फोन केलेले आहेत, त्यांनी सुद्धा नाकारलेलं आहे बैलाला. जाऊ दे काय त्यांना आता काय विषय माहीत नाही मला, बैल का नाही दिला मला
बरोबर. चला आता जास्त वेळ नाही आपण घेऊ. अं, आनंदाचा गुलाल होता आज. काय दोन शब्द बोलाल गुलाला विषय?
ना. आजचा तुम्हाला आधीच बोललो, आजचा इम्पॉर्टंट होता गुलाल, कारण का गेल्यामध्ये पडली होती गाडी. जिगरचा आज एक गाडी पडली की पाच सहा गुलाला होतातच, ते चालूच आहे आमचा पूर्ण सीझनभर.
हम्म.
आता चालूमध्ये तर एक गाडी पडली तर पाच सहा गुलाला होतात, परत एक गाडी पडते, ते काय नाही जास्त काय नाही.
चला चला पुढची या गुलालासाठी तुम्हाला आधी शुभेच्छा देऊन देतो.
हारजीत काय हारजीत आहे.
जर गुलाल घ्या पुढच्या मैदानामध्ये, बाईट पण आपण नक्की घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद.